आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
पाटपन्हाळा वाशी रस्त्याची साडेसती संपणार. माजी आमदार चंद्रदीप नरकेंच्या प्रयत्नातून रस्त्यासाठी 7 कोटी 58 लाखाचा निधी मंजूर. माजी आमदार नरकेंचे लोकांमधून कौतुक. पन्हाळा तालुक्यातील पाटपन्हाळा वाशी रस्ता शेकडो खड्ड्यांमुळे अस्तित्व हरवून बसलाय. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे रस्त्याचे खडीकरणासह डांबरीकरण करावे अशी मागणी गेल्या 5 वर्षापासून होत होती. अखेर माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी खासदार संजय मंडलिक यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून निधी मंजूर करून घेतला. तब्बल 7 कोटी 58 लाख रुपयाचा निधी पंतप्रधान सडक योजनेतून मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे रस्त्याची साडेसती कायमची संपणार आहे. त्यामुळे माजी आमदार चंद्र नरकेंचे जांभळी खोऱ्यातून कौतुक होत आहे. आमदारकीची सत्ता नसतानाही 24 तास लोकांच्या सेवेत असणारे सर्वसामान्यांचे नेतृत्व माजी आमदार चंद्र नरके यांनी मतदारसंघात गेल्या 2.5 वर्षात कोट्यवधी रुपयाचा निधी खेचून आणलाय. त्यामुळे सर्वसामान्य लोकांमधून माजी आमदार नरकेंचे कौतुक होत आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.
पाटपन्हाळा ते वाशीपर्यंत रस्त्याची अडचण लय, खड्डे पडलेली. एसटी इकडून उडून तिकडं जायचं सगळं. गाडीचं काय मोटरसायकल किंवा जीप गाडी चालवायला गेलं तर चालवायचं प्रेशर नसल्यामुळं तरी पण आम्ही साहेबाला सगळी लोक जाऊन भेटलो चंद्रदीप साहेबांनी. त्या साहेबांनी दखल घेऊन की बाबा काय लोकांचे हाल होते हे स्वतः येऊन त्यांनी बघितले. त्यानंतर साहेबांनी ताबडतोब काळजी घेतली. लाडके असे आमचे चंद्रदीप साहेब. आणि ज्या साहेबांनी करायचं, ज्याला भागाची माया आहे, कळकळ आहे, तेच साहेब करू शकतात. कुणीतरी एक दिवस येणार, दुसऱ्या दिवशी मतदान मागणार, कोण रस्ता करू शकत नाही. आणि आई बाबाला जर आम्हाला असं दानी तर चंद्रदीप साहेबच. चंद्रदीप साहेबांनी भेटल्यानंतर या लोकांची अवस्था काय, मानवाड, वाशी, खापणेवाडी यांची त्यांनी स्वतः बघितली. शाळेच्या मुलांचं दप्तर पुढं उडून पडते गाडीवरून, एवढी अवस्था गाड्यांच्या. इकडे जरा बघितलं की डाव्या बाजूला जाती गाडी, डाव्या बाजूला बघितली उजव्या बाजूला ती गाडी, एवढे खड्ड्यांची अवस्था असताना कुणीही काळजी घेतली नाही. चंद्रदीप साहेबांनी आम्ही भेटल्यामुळं कळकळीत साहेब आमची तुम्हाला विनंती, आम्ही दखल आमची घेतली आणि लगेच गेल्यामुळं आमचे मनापासून तुमचं अभिनंदन. आणि मंत्री साहेबांनी भेटून तुम्ही लगेच दखल घेतली आणि 8 कोटी रुपये काहीतरी पाटपन्हाळा ते खापणेवाडीपर्यंत तुम्ही मंजूर केलं, त्यासाठी तुमचं अभिनंदन. आणि साहेब अशीच तुम्ही कळकळीन घेतलं तर तुमची देखील सगळा भाग सगळा साहेब कळकळीन अभिनंदन तुमचं करून तुम्हाला फिरायला देखील लागणार नाही. आम्हाला पैसे देणार घेणार नको, पर असं काम करा.
चॅनेल आमचं चॅनेल.